2017 साली नेटफ्लिक्सवर आलेली मनी हाईस्ट ही सिरीज आपल्याला ठाऊकच असेल. 8 जणांची गँग आणि जगाच्या पाठीवर कधीही कोणी आखली नसेल अशी बँक लुटण्याची योजना. या टोळीचा म्होरक्या म्हणजे प्रोफेसर आणि त्याच्या काबेबाज मेंदूतून निघणारे प्लॅन. या साऱ्या गोष्टींच्या मिश्रणामुळे ही सिरीज जगभरात प्रचंड लोकप्रिय झाली. चित्रपट आणि सिरीजच्या विश्वामध्ये असे विषय बघणं ही वेगळीच गंमत असते. मात्र म्हणतात ना, वास्तव हे कल्पनेपेक्षा जास्त धक्कादायक असतं. बाकी कोणी नाही, परंतु फ्रेंच सरकारवर सध्या हेच म्हणायची वेळ आली आहे असं दिसून येतं. 19 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:30 वाजता पॅरिसमधल्या Louvre म्युझियम येथे चौघांनी मिळून कोट्यावधींचे दागिने चोरले. केवळ 8 मिनिटांच्या कालावधीमध्ये झालेल्या या चोरीमुळे फ्रान्सच्या सरकारचं चांगलंच धाबं दणाणलंय. पुढच्या 2 दिवसांसाठी हे म्युझियम बंद ठेवण्यात आलं. फ्रेंच प्रशासनाला खडबडून जाग आली आणि 100 जणांच्या तुकडीला या चोरांच्या मागावर धाडण्यात आलं. नेमकी ही चोरी कशी झाली? आतापर्यंतच्या तपासामध्ये काय हाती लागलंय? चोरीला गेलेल्या दागिन्यांचं महत्त्व नेमकं काय आहे? याच गोष्टींची माहिती आपण जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत आलेख चळके. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. 19 ऑक्टोबर रोजी सकाळी Louvre म्युझियमच्या ApolloGallery मध्ये 4 जणांनी शिरकाव केला. सेन नदीजवळच्या काठावरून या ApolloGallery मध्ये चोरांनी शिरकाव केल्याचं तपासामध्ये आढळून आलंय. वाहन आणि यांत्रिक लिफ्टच्या सहाय्याने पहिल्या माळ्यावर या चोरांनी प्रवेश केला. सकाळी 9 वाजताच्या सुमारास म्युझियममध्ये प्रेक्षकांची रेलचेल सुरू झाली होती. म्युझियमपासून 500 फूट अंतरावर मात्र एक वेगळाच डाव शिजत होता. 9:30च्या सुमारास चौघांनी या म्युझियममध्ये प्रवेश केला. यावेळी अँगल ग्राइंडरच्या मदतीने काच तोडून त्यांनी आतमध्ये शिरकाव केला. 9:34 सुमारास या चोरांनी गॅलरीच्या जागेवर ताबा मिळवला. यावेळी अत्यंत मौल्यवान असे 8 दागिने त्यांनी चोरले. CCTV फुटेजमधून मिळालेल्या माहितीनुसार तब्बल 3 मिनिटं आणि 57 सेकंदांमध्ये त्यांनी ही चोरी केली. 9:35 म्युझियमचा अलार्म वाजला. उपस्थित सर्व सुरक्षा अधिकाऱ्यांना ही धोक्याची घंटा आहे हे लक्षात आलं. 9:38 चौघही बाहेर पडले. यावेळी ज्या शिडीच्या मदतीने ते पहिल्या माळ्यावर पोहोचले होते ती जाळण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यानंतर आपल्या दुचाकी वाहनांवर हे चोर पसार झाले. या चोरांनी नेमक्या कुठल्या वस्तू चोरल्या त्यावर आता नजर टाकूया. 18व्या शतकातील फ्रेंच राज्यघराण्यातील राण्यांनी परिधान केलेल्या टियारा नेकलेस आणि इयरिंग्सचा यामध्ये समावेश आहे. नेपोलियन बोनापार्ट या राजाने आपल्या दुसऱ्या बायकोला भेट म्हणून दिलेल्या दागिन्यांचा सुद्धा यामध्ये समावेश आहे. या व्यतिरिक्त एका राणीचा मुकुट चोरण्याचा देखील त्यांनी प्रयत्न केला, मात्र तो अयशस्वी ठरला. माध्यमांना मिळालेल्या माहितीनुसार एकूण 80 ते 90 दशलक्ष डॉलर्सच्या किमतीचा ऐवज चोरीला गेला आहे. हे केवळ दागिने नसून हा फ्रेंच लोकांचा वारसा आहे, ज्याची किंमत केवळ पैशांमध्ये मोजता येणार नाही, अशी प्रतिक्रिया काहींनी नोंदवली आहे. दिवसाढवळ्या झालेल्या या चोरीमुळे सगळ्यांनाच धक्का बसलाय. चोरी झाल्यानंतर 2 दिवस हे म्युझियम बंद होतं. मात्र बुधवारी म्हणजेच 22 ऑक्टोबर रोजी प्रेक्षकांसाठी हे म्युझियम पुन्हा एकदा खुलं झालंय.
या चोरीमुळे म्युझियमच्या सुरक्षा यंत्रणेवर भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. या संदर्भात वेगवेगळ्या स्तरांमधून प्रतिक्रिया उमटू लागल्या. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन म्हणाले की हा आपल्या इतिहासावर, समृद्ध वारशावर झालेला हल्ला आहे. ज्यांनी कोणी हे केलंय त्यांना शासन होणारच. म्युझियमच्या संचालिका लॉरेन्स डेस्कार्स यांनी या घटनेनंतर आपल्या पदाचा राजीनामा दिला. मात्र फ्रान्स सरकारच्या सांस्कृतिक मंत्र्यांनी हा राजीनामा स्वीकारण्यास नकार दिला. 2 शतकाहून अधिक काळ जुन्या दागिन्यांच्या संदर्भात फ्रेंच प्रशासनाची डोकेदुखी वाढल्याचं दिसून येत आहे. चोरी केलेले हे दागिने जर योग्यरित्या हाताळले गेले नाहीत तर या दागिन्यांची मोडतोड होण्याची शक्यता आहे. पॅरिसच्या या म्युझियमला भेट देण्यासाठी दररोज किमान 30,000 लोक उपस्थित असतात. लिओनार्डो दाविंची याने साकारलेलं मोनालिसाचं चित्र याच म्युझियममध्ये आहे. ऐतिहासिक वस्तूंवर समाजकंटकांनी केलेल्या या हल्ल्यामुळे फ्रान्समधील समाजमन चांगलंच तापलं आहे. येणाऱ्या काळात या तपासाबद्दल समोर येणारी अधिकृत माहिती MahaMTBच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहू. या विषयासंदर्भात तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी MahaMTBच्या सर्व सोशल मीडिया हँडल्सला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.